अनेक कुटुंबात लहान मुलांनाही मोबाईल हाताळण्यास दिला जातो. त्यांच्याकडून अज्ञातातून किंवा चुकीच्या हाताळणीमुळे सायबर गुन्हेगारीचं फावतं. शिवाय सोशल मीडियाचा गैरवापर करून फसवणुकीचे प्रकार वाढलेत. चारित्र्यहन, ब्लॅकमेलिंग, खंडणी, आर्थिक फसवणूक अशा प्रकारचे गुन्हे वाढत असून सायबर गुन्हे म्हणजे पोलीस दलासमोर आव्हान बनलंय. त्यामुळे सोशल मीडिया हाताळताना किंवा ऑनलाईन व्यवहार करताना नागरिकांनी सुद्धा सावध असणं गरजेचं आहे. काळाची गरज ओळखून किमान पाचवीपासूनच्या शालेय शिक्षणात सायबर गुन्हे विषयक जनजागृती अभ्यासक्रमाचा समावेश होणं गरजेचं आहे. बालवयापासूनच सायबर शिक्षणाचे धडे कसे आणि किती गरजेचे आहेत याबद्दल बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
इंटरनेटचा शोध लागला त्यावेळी त्याच्या निर्मात्यांनी कल्पनाही केली नसेल असे अनेक तोटे आता जगासमोर येत आहेत. किंबहुना वाढत्या सायबर गुन्ह्यांमुळे पोलीस दलाची झोप उडाली आहे. हल्ली प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन पाहायला मिळतो, त्याला नेटपॅकही असतो. अगदी तीन चार वर्षाची मुलं सुद्धा स्मार्टफोन हाताळतात. कधी अज्ञानातून न कळतपणे चुकीची बटणं दाबली जातात आणि मोबाईलवरील डेटा बाहेर जाऊ शकतो. तर गेल्या पाच वर्षात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण आणि वैविध्य प्रचंड प्रमाणात वाढलंय. वैयक्तिक माहितीची चोरी, बनावट Facebook Account बनवणं, ऑनलाईन आर्थिक फसवणूक असे अनेक प्रकार अनेक ठिकाणी घडतायत. शिवाय चारित्र्य हनन, त्यातून ब्लॅकमेलिंग, सोशल मीडियाचा गैरवापर करून आर्थिक फसवणूक असे सायबर क्राईम दिवसेंदिवस वाढतच आहेत. एकट्या मुंबईत गेल्या वर्षी चार हजार सातशे चोवीस सायबर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. अशा परिस्थितीत प्रत्येक इंटरनेट वापरकर्त्यांना सायबर गुन्ह्यांविषयी माहिती असणं आवश्यक आहे. Spam email, phishing, piracy, data चोरी, हॅकिंग, हनी ट्रॅप असे सायबर गुन्ह्यांचे प्रकार आहेत. दोन हजार वीस साली शासनानं शाळांमध्ये संगणक विषय सुरू केला. काळ बदलला आणि संगणक, स्मार्टफोन, स्मार्ट टीव्ही अशा उपकरणांचा वापर वाढत गेला. सर्वसामान्य लोकही इंटरनेटचा सहज वापर करू लागले. त्याचबरोबरीनं सायबर गुन्हेसुद्धा वाढू लागले. पोलीस प्रशासन किंवा अन्य अनेक संस्थांनी सायबर गुन्हे रोखण्यासाठी जनप्रबोधन करायला सुरुवात केली आहे. पण अजूनही सायबर गुन्ह्यांचं प्रमाण कमी झालेलं नाही. त्यामुळं सायबर सुरक्षा वाढण्यासाठी अगदी पाचवीपासूनच विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. शालेय शिक्षणात सायबर सुरक्षा हा विषय अनिवार्य करण्याची वेळ आली आहे. तरच नव्या पिढीमध्ये सायबर सुरक्षा, बदलतं तंत्रज्ञान याबद्दल अधिक सजगता येईल. त्यातून सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवणं सोपं होईल. त्यामुळं शालेय शिक्षणात सायबर सुरक्षेचा विषय ही काळाची गरज बनली आहे.